नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. जी भारतामध्ये जी कुटुंब व्यवस्था ही अत्युच्च दर्जाची कुटुंब व्यवस्था मानली जाते. बाळांनो, जीवन एक संघर्ष आहे आणि या संघर्षामध्ये आपल्याबरोबर कोणीतरी असावं लागतं. त्यावेळी आपल्या घरातील जी कुटुंब व्यवस्थेमध्ये असणारी जी माणसं आहेत ती आपल्यासोबत आहेत आणि सोबत असतात. त्यामध्ये आई, वडील, भाऊ, बहीण हे सगळे आपल्याला एक प्रेरणा देत असतात आणि कोणतंही संकट आलं तर सगळे तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी तुमच्यासोबत असतात. पण अलीकडं एक वेगळंच कुटुंबामध्ये पाहायला मिळालेलं आहे. जी पूर्वीची कुटुंब व्यवस्था होती ती सगळे आपुलकीनं राहत होती, एकमेकाशी प्रेमानं नीतिमत्तेनं राहत होती. पण अलीकडे या कुटुंब व्यवस्थेला काय झालं कळायला मार्ग नाहीये. या कुटुंब व्यवस्थेमध्ये इतकी जलसी निर्माण झालेली आहे आणि या जलसी निर्माण झाल्यामुळं त्या कुटुंबामध्ये असणाऱ्या मुलांचं आयुष्य धोक्यामध्ये येत आहे. आणि माझ्या पालकांना विनंती आहे की आपण मुलांच्या आयुष्याची न खेळता त्यांना समृद्ध कसं करायचं हा विचार पुढं आला पाहिजे. एखाद्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यापेक्षा त्याचं आयुष्य संवर्धन कसं करायला पाहिजे हे आपण बघितलं पाहिजे. याशीच एक बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे आणि सत्यकथा आहे, मुंबईमध्ये घडलेली सत्यकथा आहे. यामध्ये सख्या बहिणी एका घरात दिलेल्या असतात, म्हणजे त्या सख्या जावा म्हणून कार्य करत असतात. आणि धाकटीचा मुलगा हा दोन मुलं, एक धाकटीचा मुलगा आणि थोरलीचा मुलगा एका शाळेमध्ये जात असतात. दहावीचा निकाल लागतो त्यावेळी धाकटीच्या मुलाला मार्क कमी पडतात आणि मार्क कमी पडतात म्हणजे साठ टक्के मार्क पडतात आणि थोरलीच्या मुलाला ब्याण्णव टक्के मार्क पडतात. म्हणजे ही जेलसी निर्माण होते आणि जेलसी निर्माण झाल्यानंतर पहिल्यापासून दोन बहिणीमध्ये जेलसी, कुणाचा मुलगा किती हुशार आहे, कुणाचा मुलगा किती पुढे जातो हे दाखवण्याच्या नादात एकमेकाला वैर निर्माण करून एकमेका मुलांच्या मध्ये असंतोष निर्माण होत होता. मग निकाल लागल्यानंतर एकमेकाची जेलसी इतकी निर्माण झाली, ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी धाकट्या बहिणीनं निकाल कळल्याबरोबर आपल्या मुलाला जवळ घेतला आणि त्याचं डोकं भिंताडाला जोरात आदळलं. ते पोरगं रक्तबंबाळ झालं. का? तर त्याला दहावीला त्याच्या बहिणीच्या मुलापेक्षा मार्क कमी पडले म्हणून रक्तबंबाळ झालं. अजून ती थोरली बहीण आणि मुलगा घरात यायचं होतं, त्यावेळी त्या धाकटीच्या नवऱ्यानं त्या मुलाला कुवेत घेतलं, मिठीत घेतलं आणि एका रूममध्ये गेलं. रूममध्ये गेल्यानंतर ते बापाला कवटाळून पोरगं रडायला लागलं. बापाला म्हणतं, बापा यात माझा काय दोष, मी तर प्रयत्न करत आहे ना, माझ्याकडं जे बुद्धिमत्ता आहे तेवढ्याप्रमाणे मला गुण मिळाले. वडील म्हणतात, बाळ तू कोणतीही चिंता करू नकोस, कोणतीही अपेक्षा कुणाकडे करू नकोस, तुझं जे काम झालंय ते अत्युच्च दर्जाचं आहे. त्याच वेळेला पिक्चर तिकीटचं बुकिंग करतात आणि आपल्या ज्या जी थोरली बहीण आहे ते ब्याण्णव टक्के मेरिट असणाऱ्या मुलाला आवश्यक असणारं साहित्य एक बॅट बॅट आणून ठेवलं जातं, पेढ्याचा बॉक्स आणि चार निवडक चांगली पुस्तकं आणून ठेवलेली असतात आणि एक चिठ्ठी ठेवलेली असते. मग थोरली बहीण घरात येताना विचार करते, यांची ईर्ष्या नेस्तनाबूत केलो असा मनामध्ये एक ईर्ष्याचा तोल घेऊन ती घराकडे येत होती. बघताच ती घरात प्रवेश करते आणि विचारते धाकट्या बहिणीला, कुठं आहे तुझं पोरग? तर ती डोळ्यात अश्रू पोरग कार्यक्रमाला गेले, पिक्चरला गेलेलं आहे. का मी येणार आहे माहित नव्हतं का त्याला? त्याच्या वडिलांना माहित नव्हतं का? हे सगळं माहित असताना मग ती त्याची आई म्हणते, त्या पोरग्याची आई, की त्यांनी एक चिठ्ठी ठेवलेली आहे, तुझ्या लाडक्या नंबर आलेल्या पोरग्याला एक बॅट दिलेली आहे आणि चार पुस्तकं दिलेली आहे आणि एक पत्र दिलेलं आहे. ती धाकटी बहीण गप राहते आणि ती थोरली बहीण त्या रूममध्ये प्रवेश करते. ते पत्र वाचते, पत्र वाचते आणि ते पोरगही पत्र वाचतं. जे ब्याण्णव टक्के मार्क मिळालेले जे पोरग आहे ते पत्र वाचतं. त्या पत्रामध्ये असं नमूद असतं की बाळा, तू अतिशय छान मार्क मिळवलेले आहेस, उत्कृष्ट दर्जाचं तुझं साहित्य होणार आहे, तू सायन्स शाखेमध्ये प्रवेश करणार आहेस हे निश्चित आहे. माझ्या मुलाला मात्र मी आर्ट शाखेत घालणार आहे, कारण तिची बुद्धिमत्ता तेवढी तयारीची नाहीये. तू मात्र तुझ्या आयुष्यामध्ये भरघोस यश मिळव, गरुड भरारी घे, तुझ्या स्वप्नांना वाव दे, ते स्वप्न मिळवण्यासाठी हे जग पादांकर असा मेसेज दिलेला असतो. आणि तुला सोबत तुझ्या आवडीची पुस्तकं आणि बॅट मी देत आहे, ती स्वीकार कर, तुझ्या आयुष्याला लाख लाख शुभेच्छा. ती थोरली बहीण डोळ्यात अश्रू आणते आणि म्हणते की माझं चुकलेलं आहे, माझं चुकलेलं आहे, मी ईर्ष्या करण्याच्या नादात आपण दोघी बहिणी सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध गेलेलो आहे आणि मुलांच्या मध्ये देखील हा क्रॉस ही वेगळी दिशा निर्माण झालेली आहे. त्यामुळं त्या थोरल्या बहिणीनं आपल्या मुलाला सांगते की बाळ, तू तुझ्या भावाला, मावस भावाला चांगलं जप, त्याला सहकार्य कर आणि आयुष्यामध्ये आम्ही जे दोघी वाट चुकलेली आहे तुम्ही त्या वाट नका चुकू, आयुष्यामध्ये सुंदर स्वप्न बघा आणि त्या तुझ्या मावस भावाला, धाकट्या भावाला तू तुझ्या सोबत घेऊन चल, त्यालाही नवी दिशा दे, त्यालाही गरुड भरारी घेण्याची दिशा दे, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येतील. अशी म्हणजेच एक कुटुंबामध्ये जलशी निर्माण होणार नाही आणि म्हणून एकमेकाचा सुसंवाद असणं गरजेचं आहे, एकमेकाची मनं कलुषित होणार नाहीत हे बघितलं पाहिजे. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, एवढे तात्पर्य एकच आहे की कुटुंबामध्ये जलशी निर्माण होण्यापेक्षा कुटुंबामध्ये कोणीतरी मोठेपणा घ्यायला पाहिजे, कोणीतरी कमीपणा घ्यायला पाहिजे, ह्या गोष्टी कुटुंबामध्ये होणं गरजेचं आहे. आणि तरच ही कुटुंब व्यवस्था सबळ सक्षम बनेल आणि खरंच भारत देश संस्कृतीपूर्ण आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये अग्रगण्य ठरेल. त्यामुळं माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि कुटुंबातील माझ्या सर्व घटकांना विनंती आहे की आपल्याशी आपल्यामध्ये असणारे अहंकार त्या मुलांच्यावर लादू नका, मुलांची मनं कलुषित करू नका, त्यांच्या आयुष्याशी खेळू नका, कारण त्यांचं आयुष्य बर्बाद होण्यापेक्षा त्यांचं आयुष्य संवर्धन करूया, एवढीच विनंती करतो आणि थांबतोय. धन्यवाद.